भावा बहिणींनो, सुमित्रा नाराज होऊन बसली. कसा आहे भावा बहिणींनो, रात्री ते आमच्या साडेतीन वाजता गोट्यामध्ये एक कोंबडीचं खुराडं होतं, इथं साप घुसला होता, नाग. आम्ही त्याला धामणच समजलो. व्हिडिओसुद्धा काढला होता आमचं कुटुंब विलोक चॅनलवर टाकासाठी. रात्रीच काढला होता व्हिडिओ, आहे दिसते तुम्हाला त्या चॅनलवर कसं कसं झालं होतं. तर हे बघा, आमची कोंबडी मारून टाकली सापानं. आम्ही धामणच समजलो. सकाळी कोंबडी मरून होती. धसला होता म्हणजे बेंद्यात साप. बापून आरडा ओरड ऐकला कोंबडीचा आणि मग आता कोंबडी सकाळी पाहिली, मरून होती. ते तर ड साप धसला म्हणून आम्हाला वाटलं, आला म्हणलं पिल्ल्यावर. आता याचं पिल्लू कोंबडीचं बुडी धसून होतं. पिल्लू काढलं आत्ता बरं. ते दोन पिल्ले फोडले होते, दोन माया होत्या. कुठे गेले होते पिल्ले? पिल्लू ते गेलेलं त्या कोंबडीपाशी आता पि गेले गेलं आता पिल्लू. बरं झालं, दोन माया होत्या त्या पिल्ल्याला जमलं. एक पिल्लू पिल्लू त्या दिवशी माझानं घेऊन पडायला, तर एक पिल्लू राहिलं होतं, दोन माया होत्या. तर आता येता आणून ठेवली आम्ही तिथं. साप घेऊन पण म्हणलं पिल्लू येता आणून बेंडले आम्ही रात्रभर कोंबडी घरामध्ये बेडले, घरात झोपाच्या खोलीत. तर हे मेली कोंबडी. काल साडेतीन वाजता घडलेली घटना हो पा. अशी आता गोष्ट आहे. आता का म्हणावं आता. पाणी मस्त पडत आहे. डवरू काही देत नाही आम्हाला. सुमित्रा होण्या नाराज आता. दुःख झालं सुमित्राले. ही आता गोष्ट आहे आता भावा बहिणींनो. बघा, दोन कोंबड्या, दोन कोंबड्यामध्ये दो एक दोन पिल्ले होते. एक पिल्लू परवाच घेऊन पळालं माझा ना. काल दुपारी येत मी दाणे टाकले हो ग. येतं दुपारी दाणे टाकले काल मी, तर दाणे खाता खाता तिकडे गेल्या कोंबड्या, तिकडे गेल्या कोंबड्या. मग मी संध्याकाळी सोनून म्हणलो सुमित्रा तुला काही ते गडबड आहे म्हणलं, काही ते दिसलं म्हणलं. खरंच तो साप तो साप लोदला होता, लोदला होता साप तो. इकडेच कोंबडे बोंबले. बस संध्याकाळ रात रात्री धोस घसलास कुऱ्हाड्यामध्ये. बाबू केवढा होता रे? हां, लवकर सांग, कारण तर आपली फोन जागा बाप्पा का जागा फुल होते. आत्ताच तर व्हिडिओ काढता काढता पंधरा मेमरी फुल होत जाय. जुने जुने व्हिडिओ काढून टाका लागत जाय, कामाचे व्हिडिओ. तेवढा आता म्हणलं
हे एवढा एवढा होता.
बघा नागवतो बाबू. हां, धामणच समजलो तू ना. खाली पांढरा होता नाही तुला वरच्या भागात घेतला का? नागस होतो. धामणीनं काही मरत नाही, नागस होतो. काहीतरी पिल्ले खाले कोंबडी तोचलेला टोचा मारली असेल त्याले, पिल्ले खाली आला असन, तेवढं साप खाते का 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 कोंबडे तेवढे खात नाही म्हणा. बा काही सांगत नाही सुमित्रा, बस असून काहीच सांगत नाही.
पण मला माहीतच नाही तर साप खाते म्हणून कोंबडी.
पिल्ले खासाठी आला होतो,
हो सर.
पिल्ले तिनं झटापट केली हो माझ्या पिल्लू वाच पिल्लू वाचवासाठी म्हणून झालं माई जीव दिला पिल्ल्यासाठी.
ते मुंडकं घातलं होतं म्हणते ना ते आता तेव्हा फुटली हो.
कोण बोंबले झटापट केली हो, त्याला हकलाचा प्रयत्न केला कोंबडीनं, तर कोंबडी डसला.
तेव्हाच फुटली हो.
मग आमच्या गावात शब्द आहे फुकली. <laughs> गावातला शब्द आहे फुकली म्हणजे डसली. फुकल्यानं थोडे मरते कोंबडे, डसली, फुकल्या नाही मरत.
वीस काना सोडते म्हणते.
फुक गावात सेवा आता गोष्ट कशी इकडे काय पाहिजे मग गावात गोष्ट कशा भावांना लोक फुकली म्हणते, फुकल्यानं साप कोंबडी थोडे मरते गावात ना. श्रद्धा आहे अशा फुकते म्हणते, असा आता गोष्ट आहे. तुम्ही त्याला तरी सवय होऊन बसली आता बोलायची. आता कळते आता कामं धामं, आता सकाळी उठून आता तुम्ही नाराज आहे, जास्त बोलायला पाहत नाही, त्यामुळे तुम्ही आता समजून घ्या. आता नुकसान मग नुकसान होते ना आमच्या पराठीची, आता नुकसान चालू आहे म्हणजे डवरू देत नाही पाणी. अरे झाली जागा फुल होते आता बंद फोन, व्हिडिओ आता बंद होते, काही खरं नाही. गेलो आता. नमस्कार आता भावा बहिणीनो, व्हिडिओ आता होत आहे आता बंद आपला, जागा फुल झाली म्हणताय आता, काही खरं नाही. धन्यवाद.